नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपल्या सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर कालपासून फुलांचे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात, तर आज कोणत्या फुलांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहूया आज फुलांचे दर काय पाहायला मिळतात. तुमची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर ही आपल्याला साधारणतः थोडेफार वाढलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतोय. शेवंतीची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत ते साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहेत ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. बिजलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बिजलीचे दर जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. लिलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिलीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर हलके माल देखील आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कलकत्ता झेंडूची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे येते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान सिंगल स्टिक गुलछडीसाठी चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
टेटसची आवक, जिप्सफुलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला जिप्सफुलाच्या दरावरती पाहायला मिळते. सनफ्लावरची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जरबेराच्या क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. डच गुलाबची आवक पाहू शकता, तर कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबसाठी साधारणतः ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. ब्लूडीजीची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून ब्लूडीजीचे दर पाहायला मिळतात. टेटसची क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. पिंडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीची साडे साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर दिवसेंदिवस आपल्याला पिंडीच्या दरामध्ये देखील घसरण होताना पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात.